दहावीचा घटक चाचणी पहिली भूगोल अर्थशास्त्र विषयाचा पेपर. पेपर म्हटला की आपल्याला थोडंसं धस्स व्हायला होतं, पण आता हा पेपर कसा सोडवायचा आहे मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगणार आहे. तर या पहिला प्रश्न आहे, कंसात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर आपण थेट याचं उत्तरच बघूयात ना पटकन. तर बघा, लहान हंगामी नदी प्रवाहांना स्थानिक भाषेत चोस म्हणतात. चोस उत्तर आहे. चाकेला या संकरित मेंढीची लोकर उच्च प्रतीची मानली जाते आणि गडद तपकीर रंगाची मृदा कॉफीच्या लागवडीसाठी उपयुक्त ठरते. आता पहिला प्रश्न आपण सोडवल्यानंतर आपल्यासमोर येतो दुसरा प्रश्न. याचा प्रश्न आहे, स्तंभातील घटकाबरोबर व स्तंभातील घटकांच्या योग्य जोड्या लावायच्यात. अ गट आहे आणि बी ब गट आहे. तर इथे गोवा, इंदिरा पॉईंट आणि अतिप्राचीन भूभाग, त्याचं आपण उत्तर लिहूया. तर गोवा काय आहे? सर्वात लहान राज्य आहे. इंदिरा पॉईंट भारताचं दक्षिण टोक आहे. अतिप्राचीन भूभाग आहे द्वीपकल्पीय पठार. आता पुढचा जो प्रश्न आहे आपला तो आहे, खालील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. आता इथे कोणतेही दोन सोडवायचे आहेत, पण मी तुम्हाला तिन्ही प्रश्नांची उत्तरं देते. म्हणजे जर तुम्ही सोडवणार असाल तर तिन्ही प्रश्नांची उत्तरं तोंडपाठ करा. उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश हा भटक्या जमातीचे माहेरघर आहे का? उत्तरे हिमालयन प्रदेशात विविध प्रकारच्या नैसर्गिक साधनसंपत्तीची उपलब्धता आहे. येथील हवामान आणि भूभाग हा पशुपालनासाठी अनुकूल आहे. या प्रदेशात अनेक आदिवासी जमातींचे वास्तव्य आहे, जे पारंपरिकरित्या पशुपालन आणि स्थलांतरित शेती करतात. दुसरा प्रश्न आहे, पंजाब हरियाणाच्या मैदानी प्रदेशातील जंगलाचे क्षेत्र अत्यंत कमी आहे. याचं उत्तर आहे, पंजाब आणि हरियाणा हे कृषीप्रधान राज्य आहेत, जिथे शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर जमीन वापरली जाते. मोठ्या प्रमाणावर शहरीकरण आणि औद्योगिकरणामुळे जंगलतोड झाली आहे. सिंचनाच्या सोयीमुळे आणि सुपीक जमीन उपलब्ध असल्याने शेतीत अधिक लक्ष केंद्रित केले जाते. तिसरा प्रश्न आहे, भूगोलाच्या अभ्यासात प्रादेशिक दृष्टिकोन अत्यंत महत्त्वाचा असतो. याचं उत्तर, प्रादेशिक दृष्टिकोनातून एखाद्या विशिष्ट प्रदेशाचा अभ्यास करताना तेथील नैसर्गिक आणि मानवी घटकांमधील परस्पर संबंध समजण्यास मदत होते. यामुळे स्थानिक समस्यांचे निराकरण करणे आणि विकासाचे नियोजन करणे सोपे होते. प्रत्येक प्रदेशाची स्वतःची अशी वैशिष्ट्ये असतात, त्यामुळे त्यांचा स्वतंत्रपणे अभ्यास करणे आवश्यक ठरते. पुढचा प्रश्न आहे, टिपा लिहा. तर इथे आपल्याला चार गुणांसाठी टिपा आहेत बरं का, दोन्ही पण आपण लिहायच्या. पूर्व हिमालय आणि अरु अरुणाचल हिमालय. पूर्व हिमालय हा भारताच्या पूर्वेकडील भागात विशेषतः अरुणाचल प्रदेशात पसरला आहे. येथील पर्वतरांगा अधिक उंच आणि दुर्गम आहेत, तसेच येथे घनदाट जंगले आढळतात. येथील हवामान उष्णकटिबंधीय ते समशीतोष्ण प्रकारचे आहे. या प्रदेशात जैवविविधता मोठ्या प्रमाणात आढळते. राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशातील हवामान. राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशात म्हणजेच थारचे वाळवंट अत्यंत उष्ण आणि कोरडे हवामान असते. येथे दिवसा तापमान खूप जास्त असते, तर रात्रीचे ते कमी होते. पाऊस अत्यंत कमी पडतो आणि वनस्पतींचे प्रमाणही नगण्य असते. येथील वाऱ्यामुळे वाळूचे ढिगारे तयार होतात.
आता पुढचा प्रश्न आहे चौथा, कंसात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरायच्यात. उत्तर बघा, अर्थव्यवस्थेत उत्पादनाच्या साधनांचे स्वामित्व आणि व्यवस्थापन सरकारकडे तसेच खाजगी क्षेत्राकडे असते. तर हे मिश्र हे उत्तर आहे मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये. श्रमापेक्षा यंत्रसामग्रीचा अधिक वापर भांडवलप्रधान तंत्रात केला जातो. आता ब प्रश्न आहे, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तर लिहायची, कोणतेही दोन. मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? हा कॉमन प्रश्न आहे. मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे अशी अर्थव्यवस्था जिथे उत्पादन आणि वितरणाची साधने सरकारी आणि खाजगी दोन्ही क्षेत्रांच्या मालकीची असतात आणि दोन्ही क्षेत्र एकत्र काम करतात. दुसरा प्रश्न आहे, अर्थव्यवस्थेची ठळक वैशिष्ट्ये कोणती? तो उत्पादन, वितरण, उपभोग आणि गुंतवणूक हे अर्थव्यवस्थेचे प्रमुख घटक आहेत. प्रत्येक अर्थव्यवस्थेत साधन संपत्तीचा वापर, वस्तू व सेवांचे उत्पादन आणि त्यांचे वितरण कसे केले जाते हे निश्चित असते. तिसरा प्रश्न, उपभोग्य वस्तू ही संकल्पना स्पष्ट करा. उपभोग्य वस्तू म्हणजे अशा वस्तू ज्या थेट मानवी गरजा पूर्ण करण्यासाठी वापरल्या जातात आणि ज्यांच्या पुढे उत्पादन प्रक्रियेत वापर केला जात नाही. उदाहरण अन्न आणि कपडे. तर मित्रांनो, आता आपण बघतोय पुढचा प्रश्न म्हणजे कोणता, पाचवा. खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर लिहायचे. तर यासाठी आपल्याला इथे दोन प्रश्न दिलेत. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत मूलभूत समस्या कशा प्रकारे सोडवल्या जातात, त्याचं उत्तर लिहूया. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत काय उत्पादन करावे, कसे उत्पादन करावे आणि कोणासाठी उत्पादन करावे या मूलभूत समस्या बाजार यंत्रणेद्वारे सोडवल्या जातात. मागणी आणि पुरवठा यांच्यातील आंतरक्रिया किमती निश्चित करतात, त्या ज्यामुळे उत्पादकांना काय उत्पादन करायचे याचा संकेत मिळतो. स्पर्धात्मक वातावरणामुळे उत्पादक कमीत कमी खर्चात आणि कार्यक्षमतेने उत्पादन करण्याचा प्रयत्न करतात. उत्पादनाचे वितरण व्यक्तीच्या क्रयशक्तीनुसार होते, जे त्याच्या उत्पन्न आणि संपत्तीवर अवलंबून असते. सरकारचा हस्तक्षेप कमी असतो आणि खाजगी उद्योगांना अधिक स्वातंत्र्य असते. दोन, अर्थव्यवस्थेचे क्षेत्रीय विभाजन हे वैशिष्ट्ये स्पष्ट करा. अर्थव्यवस्थेचे मुख्यतः प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक असे तीन क्षेत्रामध्ये विभाजन केले जाते. प्राथमिक क्षेत्रात नैसर्गिक संसाधनांवर आधारित क्रियांचा समावेश होतो, जसे की शेती, खाणकाम, मासेमारी. द्वितीयक क्षेत्र कच्च्या मालावर प्रक्रिया करून वस्तूंचे उत्पादन केले जाते, जसे की उद्योग आणि बांधकाम. तृतीय क्षेत्रात सेवांचा समावेश होतो, जसे की शिक्षण, आरोग्य, वाहतूक, बँकिंग. हे विभाजन अर्थव्यवस्थेच्या संरचनेचे आणि विकासाच्या टप्प्यांचे विश्लेषण करण्यास मदत करते. विकसित देशांमध्ये तृतीय क्षेत्राचे महत्त्व अधिक असते, तर विकसनशील देशामध्ये प्राथमिक क्षेत्राचे महत्त्व जरा जास्त असू शकते. तर इथे आपली प्रश्नपत्रिका संपलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.